तर जय हिंद मित्रांनो, पटापट पटापट आता ऑनलाईन या. ऑनलाईन सर माझी क्लास जर बघत असाल तर पूर्ण क्लास बघायचा. आपली क्लास जी आहे इंग्लिशची, त्या क्लासचा आज तिसरा दिवस आहे. तरी आपली आजची क्लास बघा कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटाची होईल. ठीक आहे, पंधरा ते वीस मिनिटामध्ये मी तुम्हाला होता होईल तेवढं शंभर टक्के चांगल्या प्रकारे समजून सांगण्याचा प्रयत्न करेन, आहे का नाही? आता तुमचं कर्तव्य काय की बाबा मी सांगत असेल तर तुम्ही माझ्याकडे बघावं, आहे का? तुम्ही जर माझ्याकडे बघणार गेलो, तुम्ही जर दुसरीकडे लक्ष दिलो, मग ते नुकसान कुणाचं? तुमचं. तुमचं नुकसान म्हणजे कुणाचं? माझं, आहे का? तर बघा, तुम्हाला जर English शिकायचं असेल तर मी तुम्हाला स्टार्टिंगला पण फॉर्म्युला सांगितलं होतं, English शिकायचं असेल तर काय काय करावं लागेल. पहिला सुरू तुम्हाला क्लास करावे लागेल, कुठेतरी शिकावं लागेल, पुन्हा त्याच्यानंतर पेपर वाचायचं, पेपर वाचल्याच्या नंतर प्रॅक्टिस करायचं बोलायची, पुन्हा लिहून काढायचं, कधी कधी स्वतः काहीतरी वाक्य बोलायचं, स्वतः वाक्य काहीतरी लिहत बसायचं, काही चुकलं तर गुगलवर सर्च करायचं, नाहीतर मी हाव की माझ्या क्लासमध्ये बघायचं, आहे का? तर बघा, आपलं सिम्पल प्रेझेंट टेन्स झालंय, सिम्पल पास्ट, सिम्पल फ्युचर झालंय. दुसऱ्या क्लासमध्ये आपण घेतलो present perfect tense, sorry present continuous tense, past continuous tense, future continuous tense, हे कालच्या क्लासमध्ये झाले. मग आजची जी आपली क्लास आहे तिसरी, तर आजच्या तिसऱ्या क्लासमध्ये आपलं होणार आहे present perfect tense, past perfect tense, future perfect tense आजच्या क्लासमध्ये आपलं होईल. तर आता पहिला मुद्दा आहे, हेडलाईन मी आता लालच पेन देतो, present perfect tense. Notebook असेल तर जवळ घेऊन बसा, ठीक आहे. माझं एक टेन्स शिकवणं झालं की थोडा वेळ पॉज करायचं, पटापट नोट्स काढायचं, ठीक आहे, आणि नंतर प्रॅक्टिस करायचं. माझी क्लास झाल्याच्या नंतर जे आज मी शिकवतो ना ते जर तुम्ही प्रॅक्टिस केला तर English तुम्हाला डेफिनेटली येईल, आहे का? आता बघा, ह्याचं सूत्र, ह्याला आपण काय म्हणतो, प्रेझेंट परफेक्ट टेन्सला आपण काय म्हणतो, पूर्ण वर्तमान काळ. मग आता हे वाक्य कसं ओळखायचं, प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे, तर सोप्या भाषेत बघा, ज्या शब्दाच्या शेवटी ला, ली, लो, ले, ल्या, ला, ली, ले, लो, ल्या आहे किंवा आहेत असं जर आलं, ठीक आहे, मी आलो आहे, ठीक आहे, तो आला आहे, ते आले, ते आले आहेत, म्हणजे ज्या वाक्या शेवटी ला, ली, ले, लो, ल्या आहे किंवा आहेत असेल तर ते समजायचं प्रेझेंट परफेक्ट टेन्स वाक्य. मग आता ह्याचा फॉर्म्युला काय, ह्याचा फॉर्म्युला काय? ह्याचा फॉर्म्युला आहे subject plus have has, have oblique has plus V three plus object plus R P S. R P S म्हणजे काय? वाक्याचा राहिलेला शेवटचा भाग, रिमेनिंग पार्ट ऑफ सेंटेन्स, आहे का नाही? आता तुम्हाला एक एक्झाम्पल देतो म्हणजे तुम्हाला समजेल हा. तर आता एक्झाम्पल आहे बघा, I have eaten a mango. I have eaten a mango. त्याच्या अगोदर बघा, हॅव कधी वापर, सॉरी हॅज कधी, सॉरी have कधी वापरायचं, हॅज कधी वापरायचं. इकडे लिहितो मी have. Have कधी वापरायचं? जेव्हा I, we, you, दे हे शब्द असेल, they have, I have, we have, you have, ठीक आहे, तेव्हा हॅव वापरायचा. आणि हॅज कधी वापरायचं? मी आहे नाही तर सांगायला, मग कशाला टेन्शन घेऊ राहिला. तर have has कधी वापरायचं? शी हॅज, he has आणि it has, त्यावेळेस वापरायचं हॅज. ठीक आहे, मी पुन्हा बाजूला सरकतो, स्क्रीनशॉट निवांत घ्या. एवढ्या मी तुम्हाला समजावून सांगतो वाक्य, मग स्क्रीनशॉट घ्या, मग आपण पुढल्या पार्टकडे वळू. ठीक आहे, आता आय झाला सब्जेक्ट, I काय झाला हो? सब्जेक्ट. मग आता हॅव आपण हे सूत्रानुसार हॅव वापरलं. इटन म्हणजे काय? V three. Eaten म्हणजे काय? V three. अ मँगो म्हणजे काय? ऑब्जेक्ट. अ मँगो म्हणजे काय? ऑब्जेक्ट. हा झाला सब्जेक्ट. ठीक आहे, हे झालं, ह्याला आपण म्हणतो हेल्पिंग वर्ब, म्हणजे सहाय्यकारी क्रियापद, हेल्पिंग वर्ब म्हणतो हा. तर I have eaten a mango ह्याचा अर्थ होतो मी आंबा खाल्लो आहे. मी आंबा खाल्लो आहे. बघा आलं का नाही? लो आहे. मी तुम्हाला काय म्हणलो? लो आहे किंवा ला आहे, ली आहे, ले आहे आणि ल्या आहेत. ज्यावेळेस वाक्याच्या शेवटी येतं ते समजायचं present perfect tense, पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य. ठीक आहे, आता ह्याला क्वेश्चन, वर्बल क्वेश्चन मध्ये कन्वर्ट करायचं. वर्बल क्वेश्चन म्हणजे काय हो, की मी आंबा खाल्लो आहे का, असं तुम्हाला दुसऱ्याला विचारायचं. आई तुम्हाला म्हणते की नाही, ए कडू आंबा खाल्लायस का तू, इथं ठेवलेला, तुझ्या पप्पाला ठेवलते, तुझ्या आजीला ठेवलते, माझ्या ह्यांना ठेवलते, तुझ्या बहिणीला ठेवलते म्हणून म्हणते का नाही तुमची आई. मग तुम्ही त्यावेळेस काय म्हणतो, हा मी ते आंबा खाल्लो आहे, मी तो आंबा खाल्लो आहे म्हणजे I have eaten a mango, mummy I have eaten a mango. ठीक आहे, मग आता मम्मीला जर क्वेश्चन विचारायचा असेल, मम्मी मी आंबा ते खाल्लाव का, असं तुम्ही म्हणता बघा कधी कधी, तर ते कसं म्हणायचं, have I eaten a mango, have I eaten a mango. इथं व्ही थ्री जशाच तसं ठेवायचा, इथं व्ही वन करायचं नाही.
ठीक आहे. Have I eaten a mango? मी आंबा खाल्लो आहे का? मी आंबा खाल्लो आहे का? तुमची मम्मी जर विचारेल तू आंबा खाल्ला आहेस का, मग तुम्ही एक वेळेस म्हणता बघा मी आंबा खाल्लो आहे का, मग मम्मी विचारते खरं सांग. मग तुम्ही खरं सांगताना मम्मीला नकारार्थी देताना त्याला निगेटिव्ह सेंटेन्स म्हणायचा. निगेटिव्ह सेंटेन्स मध्ये तुम्ही मम्मीला काय म्हणता, मम्मी मी आंबा खाल्लो नाही ग. तर मग त्यावेळेस काय म्हणायचं, I have not eaten a mango. I have not eaten a mango. एक आंबा खाल्लो तर अ, अनेक आंबे खाल्लो तर अ कस कॅन्सल करायचं, मँगोज. काय लिहायचं, मँगोज. म्हणजे आपण काय म्हणतो मम्मीला, मम्मी मी आंबा खाल्लो नाही ग. त्याला इंग्लिश मध्ये म्हणायचं आजपासून मम्मीला I have not eaten a mango, मी आंबा खाल्लो नाही. बघा तुम्हाला मी एकदम सोप्या पद्धतीने समजावून सांगितलं आहे. ठीक आहे. आता ह्याला डब्ल्यू एच टाईप जर क्वेश्चन बनवायचा असेल, डब्ल्यू एच, आता डब्ल्यू एच म्हणजे काय मी कालच्या पण क्लासमध्ये सांगितलं बघा की why, where, who, whose, which, why, पुन्हा how, how much, how many, हे झाले डब्ल्यू एच चे वाक्य. ठीक आहे, त्याला आपण डब्ल्यू एच म्हणतो. ठीक आहे, मग आता ह्याला आपण जर डब्ल्यू एच मध्ये करायचं असेल, आता बघा मी आंबा खाल्लो आहे का, ह्याला डब्ल्यू एच करायचं तर मी आंबा का खाल्लो आहे, तुम्हाला म्हणायचं मी आंबा का खाल्लो, मी आंबा का खाल्लो आहे, तर ह्यालाच कसं म्हणायचं, why have I eaten a mango. ह्याला ह्याला का म्हणतो आपण, मी आंबा का खाल्लो आहे. ठीक आहे, तर आता तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल, घाई तुम्हाला सुटेल ती स्क्रीनशॉट घ्यायची तर बिंदास घ्या. ठीक आहे, आता बघा आपण बघूता पास्ट परफेक्ट टेन्सचं वाक्य. past perfect tense म्हणजे त्याला आपण म्हणतो पूर्ण भूतकाळ, त्याला आपण काय म्हणायचं इंग्लिशमध्ये, पूर्ण भूतकाळ. ठीक आहे, आता पूर्ण भूतकाळचं वाक्य कसं ओळखायचं, ज्या शब्दाच्या शेवटी ला, ली, लो, ले, ल्या, होता, होती, होते असा असेल, ठीक आहे, तो तेथे थांबला होता, ती तेथे थांबली होती. ठीक आहे, तुम्ही तेथे थांबलो होतो, तुम्ही तेथे थांबलो होतो, होते पुन्हा होतो, ठीक आहे. ज्या वाक्याच्या शेवटी ला, ली, लो, लेल्या, होतो, होते, होते, होता असं म्हणायचं असेल तर ते वाक्य झालं पूर्ण भूतकाळ, past perfect tense. आता त्याचा फॉर्म्युला काय, हे मी तुमचा टाइम वाचावा, माझं लिहून पण वाचावं, मी असं काही बोललो. हा, subject plus had plus V three plus object plus R P S. आता हॅड कधी वापरायचं तर सोपं आहे बघा. आय असू द्या, वी असू द्या, दे असू द्या, ही असू द्या, शी असू द्या, इट असू द्या, यू असू द्या, तर त्यावेळेस हॅड सगळ्याला चालतो. या सगळ्या सब्जेक्टला हॅड चालतो, सगळ्या सब्जेक्टला हॅड चालतो. जसं I had eaten a mango, I had eaten a mango. आता ह्याचा अर्थ होतो मी आंबा खाल्लो होतो, मी आंबा खाल्लो होतो. आता तुम्हाला बघा एक गृहपाठ देतो प्रेझेंट परफेक्ट टेन्स साठी. मी गृहपाठ पूर्ण केला आहे, मी गृहपाठ पूर्ण केला आहे हे प्रेझेंट परफेक्ट टेन्सचं वाक्य आहे. तर ह्याला इंग्लिशमध्ये का म्हणायचं आणि ह्याचे जे चार पाच प्रकार आहेत डब्ल्यू एच टाईप मध्ये, निगेटिव्ह टाईप मध्ये, वर्बल क्वेश्चन मध्ये, सगळं करून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. मी गृहपाठ पूर्ण केला आहे त्या वाक्याला. ठीक आहे. तर बघा I had eaten a mango. ठीक आहे, मी आंबा खाल्लो होतो, लो होतो आलं का, लो होतो, लो होतो आलं का. ज्या वाक्याच्या शेवटी मला लोकांनी ले लो ले ले लो होतो, होते, होते, होतात, होती असेल तर समजायचं पूर्ण भूतकाळाचं वाक्य. ठीक आहे. मग आता ह्याला जर वर्बल क्वेश्चन मध्ये तयार करायचं असेल, वर्बल क्वेश्चन मध्ये बघा म्हणजे कसं, मी आंबा खाल्लो होतो का, तुम्ही जर दुसऱ्याला प्रश्न विचाराला, तुमच्यावर कोणी आरोप घातला तो आंबा खाल्ला होतास का, मग तुम्हीच त्याला डबल प्रश्न विचाराला, मी आंबा खाल्लो होतो का रागात येऊन, त्याला कसं म्हणायचं इंग्लिशमध्ये, had I eaten a mango, had I eaten a mango, मी आंबा खाल्लो होतो का. ठीक आहे. जसं तुम्ही एकाला म्हणतो का मी तुला बोललो होतो का, असं had I talk to you, म्हणजे टॉक ई डी आहे बरं का, फक्त ई डी ला इथं जोर लावला जात नाही. Have I sorry had I talk to you, मी तुझ्याशी बोललो होतो का. ठीक आहे. कोणी मध्ये मच मच बोलल्यावर म्हणतो बघा मी तुला बोलायला का, मी तुला तुझ्याशी बोललो होतो का, तसं ते वाक्य कसं आहे समजायचं, पास्ट परफेक्ट टेन्स वाक्य समजायचं. आता ह्याला डब्ल्यू एच च कसं कन्वर्ट करायचं हे तुमच्यासाठी क्वेश्चन राहील. पुन्हा ह्याला निगेटिव्ह वाक्य I had, ह्याला निगेटिव्ह वाक्य मी आंबा खाल्लो नव्हतो, ह्याला का म्हणायचं, हे तुमच्यासाठी गृहपाठ राहील. मी आंबा खाल्लो नव्हतो, सोप्पा एकदम हा. मी आंबा खाल्लो नव्हतो. ह्याला English मध्ये काय म्हणायचं हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता आपला राहिला शेवटचा प्रकार. ठीक आहे, आम्हाला कमी टाइम मध्ये, तुमचा पण मी जास्त टाइम घेणार, कमी टाइम मध्ये तुम्हाला English शिकायचे आहे मित्रांनो. हा, मी काय तुमच्याकडे पन्नास पन्नास मिनिटाची काही क्लास घेणार नाही. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपली क्लास होईल, जास्तीत जास्त हायेस्ट गेलं तर पंचवीस मिनिट कधी कधी, कारण पंधरा दिवसामध्ये पूर्ण English शिकायचं म्हणलं तर त्याला साठी क्लास लंबी बी घ्यावं लागला. आता राहिलं बघा आपला तिसरा सेंटेन्स आहे future perfect tense. Future future perfect tense ह्याला आपण म्हणायचं पूर्ण भविष्यकाळ. पूर्ण भविष्यकाळ ह्याला आपण काय म्हणायचं? पूर्ण भविष्यकाळ. मग तुम्ही म्हणता सर ह्याचा फॉर्म्युला मला पटपट सांगा. ठीक आहे बाबा, हे का तुमच्यासाठी. हा, तर ह्याचा फॉर्म्युला काय आहे ते बघा, सिंपल आहे. सब्जेक्ट, दुसऱ्या पेन लिहितो हा, subject plus will oblique shall plus have. ठीक आहे, will oblique shall plus have plus V three plus object plus R P S, वाक्याचा राहिलेला भाग, रिमेनिंग पार्ट ऑफ सेंटेन्स. ठीक आहे, आता याचं वाक्य बघा म्हणजे तुम्हाला समजेल. अं, जसं बघा, आणि ह्याचं जर वाक्य ओळखायचं असेल म्हणजे हे कसं ओळखायचं तर बघा, ज्या वाक्या शेवटी ला, ली, ले, लो, ल्या असा असेल, असं जर असेल तर समजायचं ते वाक्य कशाचं, पूर्ण भविष्यकाळाचं. ठीक आहे, मी तेथे थांबलो असेल, मी उद्या तेथे थांबलो असेल, मी आंबा खाल्लो असेल. एखाद्याला तुम्हाला म्हणायचं आहे, तुम्हाला जर क्वेश्चन विचारलं तू आंबा खाल्लास का, तर आपण एखाद्या वेळेस पुण्याला कन्फ्युज करण्यासाठी म्हणतो बघा, मी आंबा खाल्लो असेल, मी तर त्याला बोललो असेल, तुम्हाला तर माहित आहे तुम्ही खाल्ला का नाही, पण पुण्याला कन्फ्युज करण्यासाठी तुम्ही एक भविष्य काळातला वापरता, पूर्ण भविष्य काळामधलं वापरता वाक्य की मी आंबा खाल्ला असेल, कदाचित मी आंबा खाल्ला असेल, maybe I will have eaten a mango असं. ठीक आहे, आता हे वाक्य बघा कसं तयार होतं की आय, आयच्या पुढे शाल येतं, सहसा विलच वापरा तुम्ही, सहसा शंभर टक्के विलच वापरा, पण आयच्या पुढे शाल वापरा, बाकी सगळ्याच्या पुढे विल वापरा. ठीक आहे, आय सोडून आय फक्त शालच्या पुढे चालतं, बाकी विल हॅवच्या अगोदर जो सब्जेक्ट असतो, यू चालतो, वी चालतो, दे चालतो, इट चालतो, ही चालतो, शी चालतो. ठीक आहे, I shall have, I shall have eaten a mango.
Eaten a mango he verbal तिसरा प्रकार आहे. ठीक आहे, वर्बचा तिसरा प्रकार आहे ईट, इटेड आणि eaten. Sorry, eat, ate, A T E ate आणि इटन. तिसरा प्रकार काय असेल? इटन. किंवा व्ही थ्री झालं. शॅल have हे झालं सहाय्यकारी क्रियापद म्हणजे हेल्पिंग वर्ब, त्याला म्हणतो हेल्पिंग वर्ब. हे झालं सब्जेक्ट. ठीक आहे, अ मँगो का झाला ऑब्जेक्ट? अ मँगो का झाला ऑब्जेक्ट? हे असं तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. ह्याच्यामध्ये वर्ब कोणता, हेल्पिंग वर्ब कोणता. ठीक आहे, तर ह्याला दुसऱ्या भाग, सॉरी, ह्याला आपण काय म्हणू शकतो? मी आंबा खाल्ला असेल, मी आंबा खाल्लो असेल. बघा, तुम्ही पुल्याला कन्फ्युज करण्यासाठी काय म्हणाला? मी आंबा खाल्लो असेल, मी आंबा खाल्लो असेल. ठीक आहे, आता तुम्हाला तेच अजून विचारायचं दुसऱ्याला, कन्फ-, आणखी एक बार कन्फ्युज करायचं असेल, मी आंबा खाल्लो असेल का? असं बघा, हे वाक्य काय? मी आंबा खाल्लो असेल का? मी आंबा खाल्लो असेल का? मी त्याला बोललो असेल का? मी नाचलो असेल का? मी वाचलो असेल का? ठीक आहे, मी बोंबललो असेल का? तर ते वाक्य कसं बनवायचं सांगतो आता. बघा, मी सब्जेक्ट पहिला सुरू काय? मी म्हणजे त्याला आय. पण ह्यावेळेस आपण वाक्य वर्बल क्वेश्चन मध्ये तयार करायला. ठीक आहे, मग वर्बल क्वेश्चन साठी काय तो पहिला सुरू हेल्पिंग वर्ब अगोदर येतो. हेल्पिंग वर्ब म्हणजे काय? Shall I have, shall I have eaten a mango. याचा अर्थ इटन अ मँगो, याचा अर्थ होतो मी आंबा खाल्लो असेल का. ठीक आहे, आता ह्याला डब्ल्यू एच टाईप मध्ये तुम्हाला गृहपाठ राहील. पुन्हा ह्याला निगेटिव्ह मध्ये म्हणजे मी आंबा खाल्लो नसेल का, ह्याला जर निगेटिव्ह मध्ये कसं करायचं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला क्वेश्चन राहील. उम्मीद करतो, आशा करतो की आजचे जे मी तुम्हाला क्लास शिकवलो चांगलं शिकलो असेल. तुमच्या फ्रेंडला पण आपला चॅनल सबस्क्राईब करा सांगा, व्हिडिओ आला तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.